न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
साहेब या.
आप्पा रविदास आप्पा, हळू बोला, हळू बोला, चुकून गेलाय. झाले का तुमचे आकडा झाला का?
नको रे मोर
यानंतर सासवड आणि दिल्ली आहेत का पहिल्यांदा? सासवड दिल्ली, सासवड पांगारे, सासवड दिल्ली आहे का बापू? सासवड दिल्ली आहे ना? सासवड दिल्ली घ्या पहिली. शिरीष शिरीष कुस्ती लावण्यासाठी आता बाळासाहेब रघुनाथ कामते, भगीरथ महादेव कामते. चालू कुस्तीला आठ हजार रुपये इनाम देण्यात येत आहे. आठ हजार.
पुढची कुस्ती लावण्यासाठी भगीरथ कामटे, शरद कामटे, बाळासाहेब रघुनाथ कामटे यांनी, मनोहर बाळासाहेब यांनी कृपया आतमध्ये यायचे.
मनोहर मनोहर बाळासाहेब कामते,
त्याचबरोबर पोपट चंद्रकांत
चेअरमन कैलास अनंता,
चेअरमन कैलास आनंदा आपण बी कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये यायचे. त्याचबरोबर P S I Amol Kamte, Prashant Kamte,
Shivaji Parbhani fire brigade
Mangesh Kamte यांनी सुद्धा आतमध्ये यायचे. फायर ब्रिगेड आतमध्ये यायचा.
आहे ना? आहे. सासवड दिल्ली होणार पहिली. सासवड दिल्ली ती चालली ना आता.
नंतरची कुस्ती कोणती भाऊ?
सासवड पांगारे, महात्मा गांधी तंटा मुक्तीचे अध्यक्ष उत्कर्ष डेकोरेटर्स, पहिला नितीन गोकुळ शंकर पाचशे रुपये.
पुढची कुस्ती लावण्यासाठी ही कुस्ती चितपट झाली तर गणेश शेंडकर, महेश शेंडकर, मुकुंद शेंडकर, अतुल शेंडकर आणि उत्कर्ष डेकोरो डेकोरेटर पप्पू शेठ शेंडकर यांचे पाच.
ऐका, यानंतर शेवटच्या तीन कुस्त्या होतील, कुस्त्या पुकारल्या जातील. पण करा करा चालू करा.
वेळ लावू नका, अजून पाच कुस्ती आहेत आपल्या.
तुकाराम कानू शेंडकर यांच्या स्मरणार्थ संतोष तुकाराम शेंडकर पाचशे रुपये,
मेवणे बुवा जरा तिकडून साईडने जाऊ ना.
सहा हजार रुपये.
भाऊ सात करा सात.
निवृत्ती सोपाना शेंडकर बागायतदार पाचशे रुपये. रोहन महादेव परभणे पाचशे रुपये. एकूण सात हजार रुपये चालू कुस्तीला एकूण सात हजार रुपये इनाम देण्यात येत आहे.
पळायला सावध राहा. अंगावाले तर पण मोडून
पंचांनी फिरतो राहा, पैसे गोळा करणाऱ्यांनी फिरतो राहा, प्रेक्षक वर्गाला कुस्त्या पावतात.
कुस्ती चितपट झाली पाहिजे. महाराष्ट्र बापू पुरंदर केसरी यांचं चांबळी ग्रामस्थांतर्फे हार्दिक असं स्वागत. बापू
पुणे आणि गराडे हे रुपये. पी एस I Amol Shrirang Kamte दोनशे रुपये. गुलाब शंकर कामटे दोनशे रुपये. दिलीप बाप्पाचे घ्या. सचिन एकनाथ कामटे शंभर रुपये. बरोबर आहे दादासाहेब.
यानंतर शेवटच्या पाच कुस्त्या होत्या, पाच त्यानंतर घेऊ नका बापू कुस्त्या.
राजाराम अप्पा कामटे पुढारी, राजाराम अप्पा कामटे अध्यक्ष पाचशे रुपये.